नमस्कार मित्रांनो, टू फिफ्टी फोर्ट्सच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे रामशेज किल्ल्यावर. हे आहे रामशेज किल्ल्याचे मुख्यद्वार.
किल्ल्याजवळ पार्किंगसाठी प्रशस्त सोय आहे. अजिंक्य किल्ले रामशेजवर जाणाऱ्या पर्यटक, किल्लेप्रेमी नागरिकांना सूचना. अजिंक्य रामशेज शौर्यभूमी आहे. किल्ल्यावर जाणाऱ्या प्रत्येक दुर्गप्रेमी पर्यटकांनी किल्ला अत्यंत सुरक्षित चढावा. किल्ले रामशेजवर असलेल्या ऐतिहासिक वास्तू व वस्तूंना हात लावू नये, दुरूनच बघावे. या वास्तूंचे नुकसान होईल, विटंबना असे वर्तन कृत्य करू नये. किल्ले रामशेजवर जाताना कुठलेही प्लास्टिक किल्ल्यावर नेऊ नये, ते अस्ताव्यस्त टाकू नये. किल्ल्याच्या मध्यावर परिसरात कचरा टाकू नये. किल्ले रामशेज ही शौर्यभूमी, धैर्यतीर्थ असल्याने किल्ल्यावर कुठलेही व्यसन करू नये. तंबाखू, विडी, सिगरेट, दारू असे कुठलेही व्यसन करू नये. ramshej killa वनदुर्ग आहे. येथील पर्यावरण, झाडे, पक्षी, फुले यांना कुठलाही उपद्रव करू नये. किल्ले रामशेज हा पुरातन जलस्रोत असलेला आहे. येथील जलाशयाचे पाणी दूषित होईल असे कृत्य करू नये. किल्ले रामशेज जशी शौर्यभूमी आहे, येथील कुंड, गुहेतील राम मंदिर, मध्यावरील देवीचे मंदिर सर्वांनी याचे पावित्र्य राखावे. किल्ले रामशेज सेल्फी बंदी आहे. धोकादायक ठिकाणी काठावर सेल्फी फोटो काढू नये. किल्ल्याचा तट, बुरुजांवर उभे राहू नये. शालेय सहलीतील विद्यार्थ्यांना जाणकार अभ्यासू व्यक्तींच्या सहवासात दुर्ग दाखवावे, त्यांची काळजी घ्यावी. किल्ल्याकडे जाणारी वाट किल्ल्याला डावीकडे ठेवत जाते. या वाटेने थोडे पुढे गेल्यावर पायऱ्या लागतात. नाशिकजवळील ramshej killa जेवढा लहान तेवढाच त्याचा इतिहास महान आहे. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत रामशेज हा असा एकमेव किल्ला होता ज्याने मोगलांशी जवळजवळ साडेपाच वर्ष सतत झुंज दिली. या मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंद करून ठेवण्यासारखा पराक्रमाचे वर्णन मात्र आपल्याला मोगलांच्या कागदपत्रातून मिळते. तसेच ज्या पराक्रमी किल्लेदाराने सतत साडेपाच वर्षे किल्ला लढवला त्याचे नाव इतिहासाला अज्ञात आहे. असा हा किल्ला नाशिकपासून जवळ असल्याने एका दिवसात किल्ला आणि जवळ असणारी चांभार लेणी आरामात पाहून होतात.
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, जसं जसं आपण पुढे चाललोय तशी तशी वाट इथं खूप छोटी होत चाललेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, अतिशय लहान लहान मुलं याला भेट द्यायला येत आहे दर रविवारी.
रामशेज म्हणजे रामाची शय्या. श्रीराम वनवासात असताना त्यांनी या डोंगरावर काही दिवस मुक्काम केला होता. त्यामुळे या डोंगराला आणि किल्ल्याला रामशेज हे नाव मिळाले. किल्ल्यावर जाताना थोडी दमछाकही होतेच. आपण जाताना सोबत पाण्याची बाटली जरूर न्यावी. रामशेज किल्ल्यावर कधीही आपण सकाळी सकाळी लवकर जावे. मित्रांनो, तुम्ही लांब वरती बघू शकत असाल, एक रामाचे मंदिर आहे.
आता आपण किल्ल्याच्या एकदम जवळच पोहोचत आहोत. रविवारचा दिवस असल्यामुळे किल्ल्यावर बरेचसे पर्यटक आलेले आहेत.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे रामशेज किल्ल्यावरती आणि अवघं पन्नास मीटर राहिलेला आहे इथून. आणि एवढा काय अवघड नाही हा किल्ला चढायला, सोपा आहे, रोमांचक आहे, खूप मज्जा येते. चला.
किल्ल्यावर जाताना वाट थोडीशी खडतर आहे. आपण जाताना ट्रेकिंगचे शूज घालूनच जावे. चप्पल घातली असल्यास ती तुटण्याची शक्यता आहे. आता आपण पोचलो आहे रामाच्या मंदिरात. मंदिरात आहे श्री राम लक्ष्मण सीता यांची प्रसन्न अशी मूर्ती. तसेच डाव्या बाजूला गुरुदेव दत्त आणि उजव्या बाजूला देवीची मूर्ती आहे. सोबतच मारुतीचे दर्शन आपल्याला होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे येथे दोन फोटो आपल्याला बघायला मिळते.
मंदिराच्या खालच्या बाजूला पाण्याचे टाके आहे. इथे लिहिलेले आहे की इथे ज्ञानगंगा आहे.